डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. हा फोटो कसा केला त्यांनी? असा अन्याय असतो का ह्यो? आज आमच्या बाबासाहेब आंबेडकरांची इज्जत नाही ठेवली त्यांनी. आम्हाला याच्यावर न्याय पाहिजे म्हणजे पाहिजेत, नाही तर असं आंदोलन काढून आम्ही जय भीमवाले लोक तर त्यांना नीट सोडणार नाही आम्ही. आम्हाला याच्यावर हा न्याय पाहिजे म्हणजे पाहिजेत. विजय असो.
माझी विनंती करून सांगतो मी का माझ्या दलितांना एवढी तकलीफ तर झाली झाली सर, पण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा विचारणा केली. माझे हे सगळे बाल बच्चे हे सगळे बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवावर राहतात, तर ही बिल्डिंगसुद्धा ही तोडण्यात यावं. शे इशे पाटलांची जे बी अतिक्रमणमध्ये कंपाऊंड बी अतिक्रमणमध्ये आम्ही किती वर्षापासून राहतो. पाचशे पंच्याण्णव गट नंबर हे आमचे मालकी हक्काची जागा आहे सर.
आम्हाला इथं चाळीस ते पन्नास वर्षापासून आम्ही इथं राहतो, उपजीविका करतो आणि आम्ही इथं पक्के घरं बांधलेले इथं आणि आभार कष्ट करून खाते सर्व गोरगरीब. आम्हाला चाळीस पन्नास वर्षापासून इथं पानपट्टी आहे आणि यांनी आता पाच दहा वर्षात पंधरा वर्षाच्या कालखंडात एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंगी बांधल्या. पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक गट नंबर पाचशे पंच्याण्णव गट नंबरमध्ये आतापर्यंत अतिक्रमण हटवलेलं नाही, कोणाचंच नाही का हटवलेलं. आणि हे वीस वर्षात कालखंडात एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा झाल्यात आणि गोरगरिबांचे सगळ्यांचे घरं पाडले, तुळधान केली गोरगरिब जनतांचे, पोरं सोरं सगळे उघड्यावर ठेवले. हा न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. आम्ही ही जागा मरून जाऊ पण सोडणार नाही आयुष्यभर. आणि आम्हाला इतके इतके वर्ष झाली इथं बालबच्च्यांचे सगळ्यांचे लग्न कार्य सुद्धा इथं झालेले आहेत. आजपाजापासून आम्ही इथं राहतो. पलीकडचे सुद्धा अतिक्रमण हे सर्व पाचशे पंच्याण्णव ऑब्लिक एक मध्ये सगळं अतिक्रमण झालेले आहेत. दोन दोन मजली बिल्डिंग सुद्धा अतिक्रमणमध्ये आहेत. काही नाही, बचत गटाचे पैसे घेऊन त्यांचे अजून हप्ते भरून आम्ही आमच्या बायका सुद्धा कामाला जातात, त्यामध्ये पोरं सुद्धा लहान लहान आहेत. आमचे आवाज बसले, आम्हाला पाणी नाही भेटत, आम्हाला जेवायला यामध्ये सुद्धा आम्ही डोक्यावर पाणी आणलेलं आहे. आज आजही बी आम- आमच्यावर अत्याचार केला त्यांनी. लोकांच्या घरावर दगडं टाकले म्हणजे डायरेक्ट पोरं सोरं सुद्धा ते उपाशी ठेवले. एखाद्याला जर काही झालं तर सगळे बायका पोरं पोचू शकतात का हे लोक, मोठमोठाले लोक? सरकारने आमच्या घरावर नांगर फिरवला. प्रत्येक सरकारला तिरंगा खाली शपथ घ्यावं, देशाचं संरक्षण करू. असं संरक्षण माझे वडील पण होईल, कॉन्स्टेबल होते. घरं बांधलेले पाडायचे अधिकार आहे सगळ्यांना.
लहान लहान बच्चे बाहेर काढून दिले सगळ्यांचे, दरवाजे तोडले, घरपट्ट्या पानपट्ट्या सगळ्या असून सुद्धा खायचं कुठं, राहायचं कुठं? चार दिवस झाले आमच्या घरचे बसून गेले. आजपर्यंत कधीच नाही झाले हे अतिक्रमण एवढ्या आयुष्यामध्ये.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.